तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजेच SK gaming या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, ही माझी पहिलीच व्हॉइसवर व्हिडिओ आहे, तर हिला भरपूर भरपूर सपोर्ट दाखवा आणि काही चुकी झाली असेल तर नक्कीच मला माफ करा, कारण की ती चुकी सुधारण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन. आणि तुम्ही बोला सर, या चॅनलवर कशी काय अचानक म्हणजे व्हॉइसवर व्हिडिओ अपलोड झाली? तर मी बोललो की माझ्या मित्रांनी माझ्यामध्ये तर एक विषय झाला की माझा मित्र बोलला, तू बाकीची गेम करतो व्हॉइसवर, तर तू का नाही करत व्हॉइसवर? तर बोललो माझी भीती वाटते मला. त्याला बोललो की आपल्या लोकांना म्हणजेच माझ्या ऑडियन्सना काय आवडलं नाही तर खाली फुकट वाट लागायची. तर तो बोलला काय नाही, लोकांचं काय बोलतील ते बोलतील, तू त्यांच्यावर लक्ष नको देऊ, इग्नोर करतील त्यांना आणि पुढचं तुझी पुढची पायरी चढत राहा तर यशाची. तर असा मित्र असताना कशाची टेन्शन आहे ना, आपल्याला पूर्ण त्याचा पाठिंबा आहे, तर काय नाही विषय. तर भरपूरात भरपूर या व्हिडिओला सपोर्ट करा आणि मला पुढच्या पायरी चढण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असतील माझ्या व्हॉइसवरमध्ये तर नक्कीच या व्हिडिओला भरपूरात भरपूर सपोर्ट करा, कमेंट करा आणि व्ह्यूज जिला जर जास्त गेला तर हिला भरपूरात भरपूर अशा प्रमाणामध्ये माझ्या व्हॉइसमध्ये तुम्हाला मी एंटरटेनमेंट करत राहीन आणि असेच व्हिडिओ अपलोड करत राहीन. तर नक्कीच या व्हिडिओला भरपूरात भरपूर प्रोत्साहन द्या आणि मला पण प्रोत्साहन द्या. असं या व्हिडिओला भेटलं तर मला पण प्रोत्साहन भेटेल की मी व्हॉइसवर व्हिडिओ अपलोड करू शकतो आणि तुम्हाला एंटरटेनमेंट करू शकतो. तर.